शहरातील नामवंत वास्तुविशारद जाधव संकुल ग्रुपचे संचालक तसेच सातपूर प्रभागाचे माजी सभापती तथा माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव यांनी यंदा नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढवायची नाही असे ठरवले होते. मात्र गेल्या आठ दिवसांपासून राजकीय, सामाजिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांच्या तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील असंख्य नागरिकांच्या आग्रहाखातर माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढविण्याचे ठरवलं असून रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी श्री तेजोमय महादेव मंदिराच्या प्रांगणात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत प्रभागातील असंख्य नागरिकांच्या आशीर्वादाने नंदुशेठ जाधव यांनी शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं आहे.
नंदुशेठ जाधव आगे बढो.
मी स्वागत करून सांगते, असेच आमच्या पाठीशी तुम्ही राहा आणि या आनंदाला हातभार लावा. तो हातभार असा आहे, मला जास्त बोलण्याची संधी देण्याची माझा भाऊ नंद भाऊ आणि अरुण भाऊ याने कवाय मला सांगा, बाय तू बोलत राह, आम्ही हाय तुझ्या पाठीशी.
दोन हजार सतराची जी खंत राहिली होती का सेठ नगरसेवक होता होता राहिले, माझ्याच विरोधात होते, ती खंत आता भरून काढू आणि आम्ही सगळे एकत्र आलोय. विलास अण्णांकडे विक्रम जाऊन आलेला असेल आणि त्यांनी शब्दही घेऊन आलेला असेल एबी फॉर्मचा, असं मला वाटतंय, कारण की त्याचा शब्द कोणी टाळत नाही सहसा.
आपल्याकडं वेळ कमी आहे. समोरच्याकडं पक्षामध्ये चाळीस चाळीस लोकांना आश्वासन दिले. किती? आम्ही चार आहे, पाचवा नाही आमच्यात. तुमची सर्वांची साथ लागेल. आपल्याकडे दिवस कमी आहे. जाधव संकुल होळकर चौक शनी मंदिर नाही आपलं. आपला प्रभाग एक्केचाळीस हजारचा. किती? तुम्ही तिघा ओढून जेवढं ओढा, आठ नऊ हजार मी एकटी घेऊन येतो. फक्त आता काय आहे, मी काल पण शेटशी बोलून एवढं, काल बीजेपीने सांगितलं युती करायची नाही. मला शिवसेनेने सांगितलं विक्रम तुझे फॉर्म ताब्यात ठेव. काय फॉर्म ताब्यात ठेव, यदा कदाच उद्या युती जरी झाली तुम्ही फॉर्म भरून निघून जा, माघार घ्यायची नाही. तुमचे फॉर्म पण मी घेऊन आलोय. फक्त आपल्याला संकुल धरून चालणार नाही. प्रभागात जेवढे नातेवाईक आहे, आपल्या ओळखीतले गाववाले, तालुक्याचे लोक यांना समजून सांगा. आम्ही यांना आज नाही बघितलं, हे आमच्या नजरेत चाळीस वर्षापासून आहे. तर उद्या विजयाचे शिल्पकार व्हायचं ना आपल्याला, मग ताकदीने फॉर्म भरला यायचं. आपण समोरचे जे राहिले नाहीये ते गपचूप फॉर्म भरणार आहे, त्यांच्या मागे डोकेच नाहीये. ते चाळीस लोक त्याच्या अंगावर येतील, तर आपण चार लोक खूप आहे. धन्यवाद.
आज तर खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण गेल्या चार महिन्यापासून आम्ही तिघं तर होतो, पण चौथा उमेदवार कोण घ्यायचा ही खूप मोठी चिंता होती. मी खरं सांगायचं तुमच्यापासून काही लपवत नाही, मी एक साधारण माणूस आहे म्हणून मी खरं खरं सांगून देतो की दुपारपर्यंत आमचेच इंडिकेटर लागले होते की आम आमचा पत्ता कट होतो का काय, पण विक्रम अण्णा नागरे आम्ही तिथं असा भक्कमपणे तळ ठोकून बसून ठेवला होता की चार तिकीटं तुम्ही घेऊन या, आम्हाला माहिती नाही. आणि शेठनी काल रात्रीपर्यंत शेठशी बी आम्ही सर्व संपर्कात, त्यांची बुवा सव्वीस मधून उभं राहायचं का दहा मधून उभं राहायचं असं खूप काही कन्फ्युजन होतं. पण मोठ्या शेठच्या आशीर्वादाने मोठे शेठनी जे आदेश दिला त्याच्यानंतर नंदू शेठनी आम्हाला सर्वांना कळवलं की ठीक आहे, आपण एकजुटीने लढू. तुम्ही जे ज्येष्ठ जे नगरसेवक पद आज पंचवीस वर्षापासून तुम्ही नगरसेवक होते आणि तुमचा अनुभव आम्हाला तिघांनाही कामा येणार आहे, कारण नागरेताई असो तुम्ही असो अशा ज्येष्ठांचा अनुभव, मी जरी वयाने मोठा असलो पण पल्लवीताई आणि मला राजकारणाचा अनुभव खूप कमी आहे. तर हे दोन ज्येष्ठ आल्यामुळे आपला पॅनल हा शंभर टक्के विजय होणार, कारण आपल्याला प्रामाणिकपणे काम करायचं. आजच तुम्ही एक एक तासापूर्वी ठरलं की आपल्याला छोटीशी मीटिंग घ्यायची आहे. जर तुम्ही पाचशे हजार लोक एक फोनवर जमा करू शकता तर आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की आपला विजय हा आजच निश्चित आहे.
एक तासात एवढी पब्लिक आहे तर पंधरा दिवसात किती जण?
किती आले?
खरं तर ज्या आता एकाने सांगितलं, मला वाटतं ज्यांच्या माग लाडक्या बहिणी त्यांचा विजय निश्चित असं आता मला वाटतं शिंदे गटाच्याच आपल्या आपल्या शिंदे गटाचे सगळं ते कबूल केलेलं आहे. आणि म्हणून आपली निशाणी धनुष्य आहे हे सगळ्याला मला वाटतं माहीत आहे. आणि चारही उमेदवार आपले विक्रम अण्णा असतील, स्वप्नील पाटील असेल, अरुण घुगे असेल आणि मी स्वतः असेल, आपण सगळ्यांनी आपल्या माझ्यावर जे प्रेम केलं असंच पंधरा दिवस आपण याच्यापेक्षा जास्त प्रेम करून आपल्या या चारही उमेदवारांना आमच्या निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त कर. खरं तर टाईम झालेला आहे, आपल्याला स्वयंपाक पाणी करायचं आहे. मी परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त व्यक्त केलं त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. आपले जे समोर आमचे नातेवाईक असतील, हितचिंतक असतील, मतदार असतील, यांचे सुद्धा मी आभार मानतो.
याप्रसंगी माजी नगरसेवक मधुकर जाधव, माजी नगरसेविका इंदुबाई नांगरे, विक्रम नांगरे, स्वप्नील पाटील, अरुण घुगे, दिलीप नेरे, सुदाम बाहुले, सर्जेराव शिंदे, राजेंद्र खैरनार, संजय शिंदे, समाधान तिवडे, संजय वाणी, लक्ष्मण खालकर, सुभाष महाराज जाधव, सर्वनाथ घुमरे, अनिल भावले, संकेत नागरे, नाना वाघ, विजय बुरकुल, प्रमोद गलांडे आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते.
जाधव संकुल तसेच श्रेय संकुल परिसरातील कल्पना ठोंबरे, सोनाली पोटे, रेखा जाधव, नयना जाधव, जाधव संकुल ग्रुपचे संचालक गौरव जाधव, बबलू निकम, किरण विधाते, प्रतीक शिवणकर, रोहित वाघ, अमर शेवकर, सुनील मेनकर, अंकुश देशमुख, राहुल महाले आदी असंख्य नागरिक या प्रसंगी उपस्थित होते.